सर्वांना Shri Swami Samarth शिवगोरक्ष आदेश. बरेच दिवस झाले मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं दिलेली नाही आहेत, तर अनेक लोकांचे प्रश्न येत आहेत, तर त्याच्यावर मी आज उत्तरं देणार आहे. सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐकायचं आहे, कारण की अनेक लोक मी पाहतोय, बघतोय, अनेक लोक या तंत्रमंत्राला खूप पिडलेले आहेत, या अघोरी प्रकाराला खूप पिडलेली आहेत आणि त्याच्यातनं लोकांना बाहेरच निघता येत नाही. अनेक लोक बाबा भगत आई बुवा बघून थकलेत, पण त्याच्यावर उपायही मिळत नाहीत. मी सेवाही सांगितलेली आहे, पण लोकांना ती सेवा करायला नको, शॉर्टकट पाहिजे आणि शॉर्टकटने तर काय उपाय होत नाही आहे, फरक पण पडत नाही आहे. म्हणून मी आज तुमच्या प्रश्नांचे उत्तर घेऊन आलो. बघा, व्यवस्थित ऐका, लक्ष देऊन ऐका. एका <clears throat> भाविकाचा प्रश्न असा आहे, तांत्रिक मंत्र लवकर असर दाखवते, असे सात्विक मंत्र लवकर असर का दाखवत नाही? <clears throat> असा एका भाविकाचा प्रश्न आहे. बघा, तुम्ही जर सत्ययुगामध्ये गेलात, त्या काळामध्येही आसुरी शक्ती खूप मोठी होती, खूप खूप प्रभावशाली होती. अहो, या राक्षसांसंगती युद्ध करता करता महाविष्णू भगवान थकले. 10,000 वर्ष महाविष्णू भगवानांनी या दैत्यांसंगती, या राक्षसांसंगती युद्ध केलं आणि त्यांना संपवलं. त्यावेळेस कुठेतरी भगवान महाविष्णूंनी श्वास घेतला. बघा, जिथं सात्विक शक्ती आली तिथे आसुरी शक्ती पण आली. आणि हे सगळे हे जे आसुर निघाले, हे दैत्य, हे राक्षस, हे सगळे यांची उत्पत्ती ही सगळी ब्रह्मानीच केलेली आहे, ईश्वरानेच केलेली आहे. आणि पण बोलतात ना, एखाद्याला आसुरी शक्ती, एखाद्याला आसुरी बुद्धी सुचली तो तो एखाद्या राक्षसाप्रमाणे वागायला लागतो आणि मग त्या सिद्धीचा गैरउपयोग करायला लागतो. आणि मग असंच काय देवानी या अशा गोष्टींची उत्पत्ती केली तर ह्यांनी गैरउपयोग केला त्याचा, आणि मग हे राक्षसा पद्धतीने वागू लागले आणि त्यांना राक्षस म्हणून असं नाव पडलं. आणि मग ते लोकांचं वाईट करू लागले, लोकांना मारू लागले.
आणि काही गोष्टी तंत्र करू लागले. त्याच्यातनं देवही पिडले, देवांनाही त्रास झाला, देवांची पण त्यांनी धावपळ केली, देवांनाही त्रास झाला, अनेक काय गोष्टी त्रास झाला. पण त्याच्यात जय कोणाचा झाला? सात्विक शक्तीचाच झाला, देवांचाच जय झाला. म्हणून आसुरी शक्ती पण अशी असते, तर ह्या गोष्टींना दाबण्यासाठी सात्विक शक्ती पण असते. मग त्याच्यासाठी बघा, आपल्या देवतांनी अनेक अवतार कार्य या भूतलावरती स्वीकारलेलं आहे, ते तुमच्या आमच्यासाठी स्वीकारलेलं आहे. ते म्हणजे भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, म्हणजे दत्तात्रय भगवान, नवनाथ महाराज, 84 सिद्ध योगी महाराज, गोरक्षनाथ महाराज, कानिफनाथ महाराज, अनेक नाथ आहेत. ते यांच्यापुढे कुठलीही आसुरी शक्ती चालत नाही, कारण ही शक्ती सगळ्यात मोठी आहे. म्हणून चिंता करायची गरज नाही आहे, कारण की ह्या आसुरी शक्तीचा वास या भूतलावरती असतो. हे भूत पिशाच, हे अघोरी प्रकार हे सगळे भूतलावर असतात आणि दैवशक्ती ही हिचा लोक वेगळा असतो आणि तिला प्रसन्न करून, तिचा मंत्र उच्चार करून, त्यांचं आव्हान करून, त्यांची साधना करून त्यावेळेस ती दैवशक्ती प्राप्त होते आणि मग या आसुरी शक्तीवरती त्याचा प्रभाव पडला जातो. असाही कुठल्या देवतांचा पडत नाही. त्यासाठी ती नाथ शक्तीच असावी लागते, गोरक्षनाथच असावी लागतात, भगवान श्री स्वामी समर्थ महाराजच असावे लागतात. वेळ लागतो पण 100% तुम्हाला त्याचा गुण जाणवला जातो. म्हणून चिंता करू नका. अशा वेळेस जर त्रास होत असेल, बघा थोडी मोठी साधना करावीच लागते प्रत्येकाला. असं तुम्हाला तूप खाऊन रूप कधीच येणार नाही, कारण की एखादा आसुरी शक्ती आपल्यावर सोडतो ती काय लगेच अवगत होत नाही, त्याला वेळच लागतो. कुठलीही शक्ती, अदृश्य शक्ती तुम्हाला प्रसन्न करायची असेल, ती वाईट असो किंवा चांगली असो, तिला बराच काळ जातो. त्याच्यामुळे ती एकदा सिद्ध झाली का ती दुसऱ्यावर सोडली जाते. तसं दैवशक्ती पण आहे, ती पण काही कालांतर प्राप्त होते, लवकर प्राप्त होते. ज्याप्रमाणे तुम्ही आसुरी शक्ती प्राप्त करता, ज्या अघोरी प्रकार करणारे आहेत ते, त्याचप्रमाणे काही सात्विक साधू संत आहेत तेही काही सिद्ध्या त्यांना अवगत होतात, ते पण त्याच काळामध्ये तेवढ्याच वेळामध्ये होतात. पण त्याला आचरण, अहंकार, मद, मत्सर, दंभ हे षड्रिपू विकार आहे, त्याच्यावर ताबा आणावा लागतो, त्यावेळेस दैवशक्ती प्राप्त होते. आणि आसुरी शक्तीला याच्यावर ताबा आणायची गरज नाही आहे. म्हणजे अघोरी प्रकार करणारे मांस, मच्छी, मदिरा, अनेक काय वाईट विचार यांच्या डोक्यात शिजत राहतात, त्याप्रमाणे ते वाईट कर्म करत राहतात आणि ते कुठे देवाची साधना करतायत, ते भूत पिशाच्याची साधना करतायत आणि ते मेल्यावरती त्याच योनीत जाणार, पिशाचच होणार ते पण. हे सत्य आहे बरं का, हे 100% सत्य आहे, काळ्या दगडीची पांढरी रेघ आहे.
म्हणून तुम्ही ती चिंता करू नका, तुम्ही बिंदास राहा. Shri Swami Samarth शिव गोरक्ष म्हणा, सगळं छान होणार. त्यासाठी नवनाथ भक्तिसार पारायण करा. माझा 22/6चा व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ पहा तुम्ही, त्याच्यावर नवनाथ भक्तिसार पारायण कसं करायचं हे सगळं मी सांगितलेलं आहे. आणि त्याप्रमाणे नवनाथ भक्तिसार पारायण तुम्ही 5 करा, 9 करा, एक आठवडा अंतर ठेवा मध्ये, मग परत बसा, एक आठवडा अंतर ठेवा, परत बसा, अशा पद्धतीने केलं तर त्रासही होत नाही आणि अदृश्य शक्ती ही हळूहळू 100% निघून जाते. बघा गाणगापूरला पण असे काय भूत पिशाच्च असणाऱ्या अंगामध्ये ते त्या ठिकाणी 6-6 महिने, 2-2 महिने, वर्ष वर्षभर खेळत राहतात तिथे. धर उचल आपट अशी त्यांची अवस्था होते. ते पण निघत नाहीत लवकर, कारण की ती पण अदृश्य शक्ती, विचित्र शक्ती, तिला निघायला खूप वेळ लागतो. आपल्याला वाटतं लगेच निघावी, शक्य नाही, त्याला वेळच जातो, एवढं लक्षात ठेवा. एखादा बोलेल मी एक दिवसात काढतो, कधीच निघत नाही ते. तेवढ्यापुरतं बोलता आज ये परत ये, उद्या ये, तेरवा ये, परत बोलणार 10 दिवसांनी ये, परत बोलता 5 दिवसांनी ये, परत आठवड्यानी ये, असेच हेलपाडे मारायला लावतात आणि सांगता इथं गेल्याने लगेच फरक पडतो. कधीच पडणार नाही, वेळ लागतो, लागणार म्हणजे लागणार. कुठल्याही कामाला बघा एक दिवसात कुठलंच काम होत नाही, त्याची प्रोसिजर असते, त्याचप्रमाणे ती कामं होतात आणि लोक त्याच भ्रमामध्ये अडकतात आणि मग काहीतरी कुठंतरी विचित्र भटकत राहतात. आलं लक्षामध्ये? आता काही ठिकाणी माझ्या पण यूट्यूबच्या चॅनेलवरती काही लोक स्वतःची कमेंट टाकतात, तुम्ही असं करा तुमचं चांगलं होईल. बघा कोणाचं ऐकू नका. काही लोक असे पण टाकतात इथं जा तिथं फरक जाणवेल तुम्हाला. बघा गेले तर पैशाचं नुकसान झाले तर तुम्ही तुमचं स्वतः जिम्मेदार राहणार, त्याला मी काय करू शकत नाही. कारण की असे विचित्र माणसं असतात, कपटी भावनेचे असतात, नीच वृत्तीचे असतात, त्यांना एखाद्याचं चांगलं झालेलं पाहत नाही, म्हणून ते असे कमेंट टाकतात मध्ये तुम्ही इकडे जा तिकडे जा, इथं फरक पडतो इथं फरक पडतो. त्या ठिकाणी गेले तर तुम्हाला तिथं पहिली पैशाची मागणी होते आणि त्या ठिकाणी पैशाची मागणी झाली का मग तुम्हाला तुमच्या चेहऱ्यापट्टीवरनं पाहतात, तुम्ही घाबरले का तुम्हाला आणखी घाबरून ठेवतात आणि त्याचप्रमाणे तुमचा खेळ करून टाकतात. म्हणून सावधान राहा. काही माझ्या कमेंटवर जे एखाद्याची कमेंट येते त्याच्यावर क्वचित कधीतरी उत्तर मिळालं जातं, कारण मला वेळ नसतो. बघा मी व्हिडिओ बनवतो तरी कधी एक दिवसाआड, 2 दिवसाआड, कधी 4 दिवसाआड बनवतो, पण ते तुमच्यासाठी, मला कसली अपेक्षा नाही तुमच्यापासून. तुम्ही कसे सुखी राहाल याच पद्धतीने मी पाहतोय, त्यासाठी यूट्यूब चॅनलवरती आलेलो आहे. या बाबा लोकांचं भांडं कसं ओपन करायचं हे तुमच्यासमोर मी मांडतोय. आलं लक्षामध्ये? म्हणून सावधान राहा, सतर्क राहा, कोणाच्या शब्दाच्या अधीन जाऊ नका. आलं लक्षामध्ये? हां, काही लोक जर कमेंट टाकायचे असेल, माझे जर शिष्य परिवार असेल तर ते पहिलं गुरूंच्या आदेशाने मी ही कमेंट टाकतो किंवा टाकते, पहिला असा शब्द येईल आणि त्याचप्रमाणे ती कमेंट तुम्हाला त्याचं उत्तर मिळेल. आलं लक्षामध्ये? बाकी कोणाचं ऐकू नका.
कोण बोलेल हे करा ते पारायण करा अमुक करा, असं कोणाच्याही शब्दाने ते खरं होत नसतं. त्याला तेवढा अधिकार असावा लागतो, तेवढे उच्च कोटी साधना असावी लागते, गुरुकृपा असावी लागते, इष्टदेवताची कृपा असावी लागते, कुळाची कृपा असावी लागते, पितरांचा आशीर्वाद असावा लागतो, आई वडिलांचा आशीर्वाद असावा लागतो आणि तुमची कुठेतरी थोडीफार पुण्य असावी लागते, तर या गोष्टी घडतात. तर एखादा शब्द खरा होतो जो सांगणारा व्यक्ती आहे. जे आधीमध्ये असे काही घोकंपट्टी कमेंट टाकतात ना, अशा लबाडांचं ऐकू नका, नाही तर तुम्हाला कुठेतरी भडकडून टाकतील. आलं लक्षामध्ये? म्हणून मी तुम्हाला हे सांगितलं मी, म्हणून चिंता करू नका. या ज्या तामसी शक्तीवरती पण चांगली शक्ती उपयोग करते, दोन्हीही त्याच प्रभावाने पावतात. फक्त सात्विक शक्तीला चांगलं वागावं लागतं, आचरण शुद्ध ठेवावं लागतं, षडरिपू जे विकार आहेत त्याच्यावर ताबा आणावा लागतो आणि तामसी शक्तीवरती कसलाही ताबा नसतो, ते घाण कृत्य करत राहतात, म्हणून त्या शक्ती अवगत होतात. दारू बिरू मांस बीस सगळं काय त्या प्रमाणे त्याचं जे काय खाद्य त्याला द्यावं लागतं, त्याची काय मंत्रोच्चार असतो तो साधना स्मशानात जाऊन करावी लागते. त्या पद्धतीने मग ती अदृश्य शक्ती वाईट शक्ती त्याला अवगत होते. आणि काही लोक जाणारे, तो तांत्रिक कधी वाईट करत नाही, मांत्रिक कधी कोणाचं वाईट करत नाही. जी लोकं जातात ना त्यांच्याकडे ती वाईट करून घेतात, तिथे जाऊन लोकांचं वाईट करतात. त्यांना काय घेणं आहे कोणाचं वाईट करायला, तिथं जातात, पैसे देतात, त्यांना पैसे मिळतात, मग त्याच्याने ती दारू पितात, मांस खातात आणि वाईट कर्म करतात. या अघोरी जे काय आहेत नीच लोकही, प्रत्येक बोलत नाही, जे हे घाण कृत्य करतात, मांस बीस दारू बिरू घाण काय कर्म करतात, याला अघोरी असं म्हटलं गेलेलं नाही आहे, याला दैत्य आणि पिशाच्च असं म्हटलं गेलेलं आहे. आलं लक्षामध्ये? म्हणून चिंता करू नका, नवनाथ भक्तिसार पारायण करा, बघा सगळं निघून जाईल. त्याच्यावर एकच उपाय आहे, मी हजार वेळा तेच सांगणार, त्याच्यावर एकच उपाय आहे, ते नवनाथ भक्तिसार पारायण तुम्ही केल्याशिवाय त्याचा अनुभव आहे. नियमाने करा बरं का, नियमाने, नियमाला लय महत्त्व आहे. वाचायला 10 वर्षाचा मुलगा पण वाचेल, पण नियम पाळून करा. त्याच्यावर सगळे नियम दिलेले आहेत, पहिल्या दुसऱ्या पानावर नियम दिलेले आहेत, ज्यावेळेस तुम्ही ग्रंथ उघडाल त्यावेळेस, तर तुम्हाला त्याचा अनुभव येईल. असो, काय हरकत नाही. बघा दुसरा प्रश्न असा आहे, एका ताईचा प्रश्न आहे, 8, 9, 10 ऑगस्ट मिस्टरांना सलग 3 दिवस झाले वाईट स्वप्न पडतात, विचित्र आवाज येतो आणि ओरडून उठतात. पहाटे 5च्या दरम्यान होते. पहाटे दरवाजावर 2 वेळा थाप मारली व कोणीतरी पायाने दाबून ठेवले. सेम मला पण असंच होतंय, म्हणजे तिच्या नवऱ्यासारखंही तिला तसंच होतंय. अशा पद्धतीने त्या दोघा नवरा बायकोंना त्रास होतोय. नवरा दुसरीकडं आहे कामाला आणि जी महिला आहे ती घरामध्ये आहे, पण त्रास दोघांना सेम आहे. हे कशामुळे होतं, हे का होतं? बघा, एक तर काही तुमच्यावर जळणारे लोक असतात, ते करू शकतात तुमच्यावर तंत्रविद्या. भूतपिशाच्य तुमच्या घरावर सोडले जातात, अघोरी प्रकार असं म्हटलं गेलेलं आहे.
कधी क्वचित तुमच्या पायाला लागून पण ते येऊ शकतं तुमच्या घरामध्ये. अशा पण दोन गोष्टी असतात. पण मला तर असं वाटतंय हे तुमच्यावरती कोणीतरी तंत्रबाधा केलेली आहे आणि हीच बाधा जाण्यासाठी ही खूप मोठी बाधा आहे, लक्षात ठेवायला कमी नका समजू तुम्ही. कारण की असा त्रास म्हणजे कोणतरी पाय धरतंय, कोणतरी छातीवर बसतंय, हातपाय दाबून ठेवतंय, तर हे 100% पिशाच्च आहे. आणि ते पिशाच्च कोणीतरी जवळच्या व्यक्तीने तुमच्यावर सोडलेलं आहे. ही काळ्या दगडीची पांढरे घे 100%. मग त्याच्यासाठी उपाय असा आहे, तुम्हाला जर करायचं असेल तर बघा थोडी मेहनत घ्यावी लागेल, थोडा त्रास सहन करावा लागेल. त्याच्यासाठी तुम्हाला नवनाथ भक्तिसार याचं पारायण करावं लागेल. आणि ते पारायण तुम्ही बघा एक तर अमावस्या दिवशी करा किंवा पौर्णिमेच्या दिवशी बसा, तो टायमिंग, किंवा शनिवारी किंवा सोमवारी, अशी वेळ बघून बसा तुम्ही. बघा शंकराच्या मंदिरात जा, तिथे एक नारळ ठेवा, त्या महादेवाला प्रार्थना करा, एक गाईला घास घाला, आदल्या दिवशी खायला घाला आणि त्या शंकराच्या मंदिरात नाथांना प्रार्थना करा. आणि मग दुसऱ्या दिवशी तुम्ही सकाळी पहाटे 4 वाजता तुम्ही पारायणाला बसा. आणि मी सांगितले 22/6चा जो माझा व्हिडिओ पारायण कसं करायचं नवनाथ भक्तिसार, तो व्हिडिओ पहा, त्याच्यात सगळं तुम्हाला सांगितलेलं आहे. त्या पद्धतीने पारायण करा. नियम सगळे लिहिलेले आहेत नवनाथ भक्तिसार, मग त्या पद्धतीने करा. बघा तुम्हाला 1001% 100% पण सांगत नाही आहे, तुम्ही अनुभव घेतल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही आहे. तुम्हाला कुठल्या बाबा भक्ताकडे फिरायची गरज लागणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला स्वतःहून बसावं लागेल, स्वतःहून कष्ट करावे लागतील. मी फक्त मार्ग दाखवू शकतो, पण काम करणारे नाथ आहेत, गोरक्षनाथ आहेत आणि Shri Swami Samarth भगवान आहेत. त्यासाठी नाथांची उपासना करा. घरात बसा, त्याच घरात बसा तुम्ही, तिथं थोडा त्रास होईल तरी त्रास होईल तुम्हाला, आवाज येईल, थोडं दाबल्यासारखं होईल, पण घाबरू नका. ते नाथ त्याला पळून लावतील, कायमचं फुटून लावतील, त्याला संपवून टाकतील. त्याची चिंता करू नका, थोडा वेळ लागेल. बघा, म्हणून किमान 5 पारायण किंवा 9 पारायण तरी करा. 3-1 दिवसाचा मध्ये गॅप ठेवा, परत बसा, 3 दिवसाचा गॅप ठेवा, परत बसा. असं पारायण केल्याने ही अदृश्य शक्ती संपून जाईल. हळूहळू त्याचा तुम्हाला अनुभव येईल. ज्यांनी काय तुमच्यावर तंत्रविद्या केली असेल, करणीबाधा केली असेल, ती अखंडित नष्ट होईल. म्हणून भिवू नका, सदैव स्वामी समर्थ महाराज नाथ तुमच्या मागे उभे राहतील. आलं लक्षात? जे मी तुम्हाला सांगितलं तुमच्या लक्षात आलं असेल. जे तुम्हाला त्रास होतोय, तुम्ही जो प्रश्न मी एवढ्या दिवस प्रश्नांची उत्तरं दिली नाही म्हणून मी आज प्रश्न उत्तरं द्यायला आलो इथे, तर त्या पद्धतीने मी सांगितल्या पद्धतीने उपासना करा, केल्याशिवाय अनुभव नाही. तुम्ही लांब राहताय म्हणून तुम्हाला उपासना दिली आहे, ती उपासना करा, बघा प्रचिती कशी येते ती. हळूहळू त्याचा प्रभाव पडेल, पण असा पडेल तर कधीही कुठलं भूत पिशाच कोणीही करणी करू नंतरच्या काळात पण कधीही तुमच्यावर लागू होणार नाही. जो करल त्याच्या दरबारात आग लागेल आणि तोच माणूस उलटापालटा होईल, हे 100% मी तुम्हाला सांगतो, म्हणून चिंता करू नका.
आणि त्याच्यामध्ये रोज 11 माळी ओम शिव गोरक्षनाथाय नमः जप करा रात्री झोपताना आणि 11 माळी Shri Swami Samarth जप करा रात्री झोपताना, ज्यावेळेस पारायण झाल्यावरती. एवढं नित्यनियमाने करा, बघा सगळं छान होईल. जे मी सांगितलं तुमच्या लक्षात आलंच असेल, करा, बघा सगळं छान होईल. आता जे मी सांगितलं आत्तापुरतं एवढंच. परत एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ, शिवगोरक्ष आदेश.